काकी आमचे व्हिडिओ बघता, असेच बघित राहा कंटिन्यू, बरोबर. तर मंडळी, ह्यो भाऊ माका 50 अंडी दिना ना. Guys, good morning, welcome to my new blog. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत असा. तर काय नाही मंडळी, आजचा ब्लॉग म्हणजे कालचो ब्लॉग म्हाका अपलोड करूचो, एडिट करून ठेवलेलो असा मी हा. पण अशी एक गोष्ट घडली की माझा वायफाय आता गेलेला, तर माझ्याकडे नेट नाही, तर आता म्हाका खंयसर नाही खंयसर तरी जावन तो व्हिडिओ अपलोड करूचो लागतलोच. आणि आज आमच्याकडे सोमवार आणि सोमवारची आमच्याकडे लाईट नसता आणि मोबाईलचे तर नेटवर्क म्हणजे आता अपलोड जाऊच नाही, कारण की त्याची MB खूप मोठी असता. तर बघूया आता आमका वायफाय खंयसर गावता आणि आता आपण खंय अपलोड करू शकतो ते कालचो ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचत तर होयो. चला, नामलान खात सकाळी सकाळी.
आंघोळ केल्यानंतर देवाची पूजा पहिली असता, नंतर बाकीचा काय.
न्हावन इले तू?
गाडी खयची गाडी?
तर म्हणजे प्रवीण इलेलो आणि किरण ते आपल्या गर्लफ्रेंड सोबत बोलतो बघा.
चल, काहीतरी कार्य झालं. बॉडी
बॉडी बिल्डिंग स्पर्धा. तू उतारतोय?
इतके दिवस झाले माहिती आहे, 7-8 दिवस झाले, एक रील नाही.
<laughs> माका काय का घेते म्हणता कॅमेरा तू. तर ह्या बघा मंडळी, मांजर बघा कुत्र्या वांगडा कसा. चिक चिक गो चिक चिक. काय करते तू तरे? काय तरे? गाडी स्टार्ट मारला ती बघा थंय आणि चालले आपलं पाकिटच घेऊन ना. पाकिट दे आई. बघूया आता म्हणजे आमका नेट खंय गावता आता. सगळ्यात पहिले आईन सांगला माका सामान हाडूचा. काकी आमचे व्हिडिओ बघता, असेच बघित राहा कंटिन्यू, बरोबर मा?
माझे पोरग्यामध्ये राणी मग तरी ऐका.
काय दिसतले मग त्या व्हिडिओ.
बघ मरे, आधी ह्या घालूक ना दिसतात आता.
असं नाही देखा काय नटाने होतं थोडी जा.
ही काकी माझी.
तर मंडळी, ह्यो भाऊ माका 50 अंडी दिना ना. काय भाऊ असं करतोय? रोजच्या गिरायकाक तू 50 अंडी दिने ना. मग त्याच्या शेवट भावान दिली. तो भाव बरो, भाऊ जरा कुसको हा. तरी हसता तो. उद्याच्या उद्या ह्यो व्हायरल. तर मंडळी, आई सांगता ही सायकल ती भंगारवाल्याक दी, पण मी भंगारवाल्याक नाही दिली. म्हणजे सगळ्यात पहिली सायकल हा, म्हणजे पप्पाने माका घेतलेली सेकंड हँड पहिली, सगळ्यात पहिली. एका गेअर होते. माझं असं प्लॅन आहे की ह्या सायकलीक मी काय करतलोय, जेव्हा माझं पण रूम पुढे पाठी जातलो, स्पेशल माझं स्वतःचं रूम, तेव्हा मी सगळी सायकल्स खोलतले, एका पेंट करतले, मस्त एक रूमात लायतले. ही खालची हा. आईन कितक्या झाल्यान तरी मी सायकल दिवचंय ना भंगारवाल्याक.
काय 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 किती तुका किती सायकल तुका काय वजा आला सायकलीचा सांगते ती ती सायकलीचा वजा झाला तिका सोमता. मी दिवचा ना म्हणजे दिवचा ना, विषय संपलो. जसं की म्हणते मी आत्ता बोलले, पप्पाने म्हाका सायकल सातवीत असताना घेतलेली आणि जेव्हा म्हाका सातवीची सुटी पडली तेव्हापासून मी ह्या सायकलीन हॉटेलात कामाक जाय. ती सातवी ते 12वीपर्यंत मी काम केलं आहे. नंतर ही सायकल चेंज झाली, पण ही 2-3 वर्षात तर ही सायकल मी चलयलं आहे. ह्याच्यावरसूनच मी शाळेत जाईन, ह्याच्यावरसूनच मी मस्त की हॉटेलात पण कामाक जाय, पार्ट टायम करे मी सातवी ते 12वी. तर चला असं या सायकलचो इतिहास रावलेलो हा. तर मी सायकल नाही दिवचं काय झालं तरी. आणि हा म्हणजे अजून काय आमची लाईट येऊक नाही आणि अजूनही माझो व्हिडिओ पोस्ट जावंक नाही यूट्यूबार शीट. तर म्हाका असा चुरचुरो वाटता, कसं तरी वाटता. आता काय करू म्हाका असं सुधारणा नाही. आता बघ कोणाक तरी फोन लायता, तेंची लायट आसा काय विचारतय आणि जर त्यांच्याकडे वायफाय असेल तर म्हाका लगेच थंयसर जा आणि व्हिडिओ पोस्ट करू. चला बघते काय ते. तर म्हणजे आता वाजले असेल बरोबर दुपारचे 2 आणि आईची तब्येत सुद्धा थोडीशी डाऊन आहे काल रात्रीपासून. तर आईन म्हाका एक काम दिला, भेंडे बारीक करून दिवचा. तर चला थोडीशी मदत आई करू, तुम्ही पण करा. Finally done. पण म्हणजे अजून एक काम आहे बघ, टोमॅटो आणि अजून कांदो कापूचो. कांदो कापले मग आई बघ.
टमाटोच कापतो.
अजून काय टोमॅटो सांगतो, कांदो कापतो. टोमॅटो कापलेला, कांदो टोमॅटो कापूचा, कांदो कापलेला.
2-3 दिवस जाता माका तुमका माहिती आहे, तुम्ही काम करू ऐकणार ना.
म्हणजे डेली मी कोबी कापते असे मशनीत घालून, पण आज लाईट नसल्यामुळे सगळे झालेले असत वांदे, तर माका हातीनच कापूचे लागतलो कोबी आज सगळे हे इतके. लाईट अजून येऊ नाही तर माझा व्हिडिओ पोस्ट जाऊ नाही तर माका अजून टेन्शन येता, काय सांगतले तुमका. चला हे बेगिना बेगिना कोबी कापून घेते आधी. तर म्हणजे खूप म्हणजे खूप मोठं माझं पाव झालं बघा, इतको कोबी मी कापले इतको सगळो, आणि आता लाईट इली बघा. तर काय नाही, थोडंसं तुम्ही लगेच लगेच लावून घेताय, कारण आत्ताच वाजले असं 3:15 आणि माका आता पीठ करूचा पण हा कोबी मंचुरियनचा, त्याच्यानंतर आता मॅरिनेट जाऊन येऊ आहे मस्तपैकी. तर चला 2 मिनिटांच्या आधी दुसरी गोष्ट अशी की माका व्हिडिओ पण पोस्ट करतो, तो पण लगेच करते, 2 मिनिटात तुमका भेटते. तर म्हणजे आता वाजले असत बरोबर संध्याकाळचे 4. मी अजून जोक पण नाही सर, व्हिडिओ वगैरे पोस्ट करून झालेला यूट्यूबवरचो, तर खूप म्हणजे खूप बरा वाटता, जाऊन नक्की बघा. आणि माझं मंचुरियनचं पण काम सगळं रेडी झालेला, म्हणजे पीठ वगैरे. आता मी जाते असे आंघोळ करू मस्तपैकी, रेडी रेडी वगैरे जातोय, जेवतोय आणि लगेच तुमका भेटते.
करते ती या.
तर म्हणजे आता वाजले असं संध्याकाळचे 4 आणि बघ आई आता जेवता आणि मी अजून जेवून नाही असं अजून. बघूया आता आई काय जेवता, तू काय जेवतो? डाळ.
डाळ आणि भेंड्याची भाजी.
लाईट पेटता का नाही याची? तर म्हणजे मी आपण आता जेवतोय, संध्याकाळचे वाजले 4. बघा चला. तर म्हणजे आता वाजले असत बरोबर रातचे 10. जस्ट आम्ही आत्ता स्टॉलवरसून इलो. तर काय नाही, जस्ट मी आत्ताच रील एक पोस्ट केली असेल, माका खूप लेट झालो, माका माहिती आहे की रील पोस्ट करू इंस्टाग्रामवर. तर काय नाही म्हणजे आजच्यासाठी इतक्याच. आता काय जेवण खाऊन वगैरे झोपतो आणि भेटतो तुमका उद्या. तर काय नाही म्हणजे आजच्यासाठी इतक्याच, भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.